नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ह्या पंधराशे रुपये योजनेसाठी आता जिल्हा बँकांनासुद्धा दिवस चांगलेच आलेले आहेत आणि सर्व जिल्हा बँकेतून महिलांना झिरो खाते हे खोललं जातं या. आणि आता मुंबई जिल्हा मध्यवर्तीच्या बँकेतसुद्धा सर्व महिला, आता महिलांची खातीच नाहीत बँकेत, पंधराशे रुपये येणार आणि आपल्या बँकेचं खातं खोललं पाहिजे. मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ह्या योजनेसाठी जिल्हा बँकेत सुद्धा आता महिलांची धावपळ चाललेली आहे खाते भरायची. आणि जवळजवळ अजून महिना सव्वा महिना मुदत आहे फॉर्म भरायची. हे सर्व फॉर्म ऑनलाईनच भरायचे आहेत, परंतु आज तुमचे म्हणजे पेपरलेस काम आहे हे, असं काय नाही, पेपरलेस को कोणीही अर्ज भरू शकतील महिला एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंतचा. आणि त्यांचे ग ज्या कायद्यात लिहिलेलं आहे, ज्या योजनेच्या अटी आहेत, एकवीस ते पासष्ट वर्ष यांचा असेल तर एका घरातल्या दोन महिलासुद्धा चालू शकतात. आणि महाराष्ट्र राज्यात गेली पंधरा वर्ष वास्तव्य आहे हे सिद्ध करावं लागेल. अडीच लाखाच्या आतलं उत्पन्न पाहिजे. आणि शासनाचे काय ज्या योजना आहेत पूर्वीच्या योजना, मग कुणाला आठशे रुपये मिळतात, कुणाला पाचशे रुपये मिळतात. ह्या योजनेतले जरी लाभार्थी असले तरी ते अर्ज भरू शकतात, पण पंधराशे रुपयाच्या पुढं जर त्यांना मिळत असेल तर मात्र ते त्यांना करता येणार नाही. म्हणजे आधीचा कुठला कुणाला महिलांना लाभ मिळत असेल पाचशे रुपयाचा, सातशे रुपयाचा जे काय असेल ते, तर त्यासुद्धा अर्ज भरू शकतील. पण पंधराशे रुपयाच्या पुढं जर लाभ मिळत असतील तर त्या घेऊ शकत नाहीत. त्याच्यामुळं आता जिल्हा बँकांनासुद्धा खाती मिळू लागलेले आहेत. प्रत्येक बँकेच्या समोर महिलांची ये जा चालू झालेली आहे. Photo, ration card, Aadhaar card. आणि ह्या योजनेसाठी पेपरलेस असल्यामुळं अर्ज भरताना ओ टी पी येतो, आधार लिंक मोबाईल लागतो आणि बँकेची के वाय सी हवी आहे. आपलं खातं के वाय सीला जोडलं पाहिजे, पॅन कार्ड वगैरे ही सगळी कागदपत्रं लागतातच. पण अर्ज मात्र हे प्रत्येकानं ऑनलाईनच भरायचे आहेत, पेपरलेस काम आहे हे. आणि मग शासनाचे अधिकारी तुमचे पात्र अपात्र अर्ज हे ऑनलाईनच तपासणार आणि मग मात्र तुम्हाला पात्र असेल तर तुम्हाला मेसेज येईल, एस एम एस, अपात्र असेल तर आणि मग ते बँकेत पैसे जमा होतील. परंतु बँकेत मात्र आधार कार्ड वगैरे यांची के वाय सी हवी आहे, मोबाईल नंबरशी हवी आहे, आधार लिंक हवा आहे, तुमचं राशन कार्डसुद्धा आधार लिंक हवंच आहे, कागदपत्र ही लागतच असतात. तर येणाऱ्या काळात जिल जिल्हा बँकांना जरा दिवस चांगले येतील. खातेदार त्यांचे वाढू लागलेले आहेत. महिलांची धावपळसुद्धा चाललेली आहे. जिल्हा बँकेतनी खाती खोलायची आणि झिरो बॅलन्स खातं तिथं खोललं जातं आहे. मग तुमचं photo, Aadhaar card, PAN card वगैरे ह्या सर्व गोष्टी तिथं केलं तर ताबडतोब बँकेची बुकं ते देतात आणि ते खातं तुम्ही जोडू शकता. आणि तुम्हाला आधार लिंक मोबाईल हवा आहे, पण ऑनलाईनच हे अर्ज भरायचे आहेत. हे मात्र शासनाचं पेपरलेस काम आहे. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.